सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांच्या आंदोलनाला भाजपा उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांचा पाठिंबा. शिरूर तालुक्यातील अहमदाबाद ते मलठण या रस्त्याच्या तसेच याच रस्त्यावरील कोंढाण ओढा पुलाच्या अशास्त्रीय निकृष्ट कामाच्या सखोल चौकशीबरोबरच तालुक्यातील इतर रस्त्यांच्या दुरावस्थेकडे, निकृष्ट कामांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी गेल्या सहा दिवसापासून शिरूर तहसीलदार कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन सुरू केलंय. सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी सुरू केलेल्या अन्नापूर मलठण रस्त्यावरील भ्रष्टाचार, निकृष्ट कामे, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई सत्याग्रह आंदोलनाला भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय शिवाजीराव पाचंगे यांनी जाहीर पाठिंबा व्यक्त केलाय. शासन स्तरावर या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यानं शासकीय उदासीनतेच्या निषेधार्थ रविवार आठ जूनला मुंडन करून सोमवारपासून नऊ जूनपासून अन्नत्याग उपोषण करण्याचा पवित्रा त्यांनी घेतला आहे. तहसीलदार बाळासाहेब मस्के, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अभियंता सूर्यकांत कुंभार, शिरूर उपविभागाचे उपअभियंता अनिल जाधव, कनिष्ठ अभियंता व्ही एस गाडेकर यांनी सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांच्याशी चर्चा केली, परंतु ठोस निर्णय झाला नाही असं समजतं.